इथं मी मस्त पास्ता शिजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. असं शिजून घ्यायचा, जरा थोडा मोठा झाला की बंद करायचा गॅस, चांगला शिजून द्यायचा. आणि इथं बघा कांदा आणि मटार मी चांगला मऊ होस्तोवर शिजून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. लाल तिखट थोडं परतून द्यायचं आहे छानपैकी. खूप छान होता पास्ता, सगळ्यांना आवडतो, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. नाश्त्याला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, मग असं कधीतरी करायला काहीच हरकत नाही. आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, जास्त पण नाही, थोडासाच टाकायचा आहे. थोडासा गरम मसाला आणि छान परतून घ्यायचा आहे. मुलांना वेगवेगळं खायला खूप आवडतं, मग तुम्ही असं करून केलं तर खूपच आवडेल मुलांना. आता आपण त्याच्यामध्ये पास्ता टाकणार आहे. मी आता ह्याच्यामध्ये पास्ता टाकणार आहे. तुम्ही बघू शकता इथं मी छान मस्त परतून घेतलं आहे पास्ता टाकून. आता आपण त्यामध्ये मीठ घालूया, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दीड चमचा टाकते मी इथे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला पास्ता रेडी झालेला आहे. आता मी छानपैकी सर्व करते. मी इथं सर्व केला आहे, बघा खूप आवडेल लहान मुलांना. मे महिन्याच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे मुलांना वेगवेगळं खायची खूप इच्छा असते, त्यामुळे तुम्ही एक करून बघा, खूप छान होईल. रेसिपी आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.